नमस्कार साहेब, आमच्याकडे अगदी नवीन I S P आहे. आमच्याकडचे इंटरनेट प्लॅन्स तुम्हाला नक्की आवडतील असं आम्हाला वाटतं. आम्ही खूप चांगली इंटरनेट सर्व्हिस पुरवतो.
अ, हे दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, पण माझ्याकडे आधीच एक इंटरनेट कनेक्शन आहे. मी अगोदर तुमचे प्लॅन्स पाहतो आणि काय ते तुम्हाला कळवतो. धन्यवाद. मिरी, मी तुला किती वेळा सांगितलंय घरात असं पळत जाऊ नकोस.
हो, माहिती आहे, पण मला तुला काहीतरी विचारायचं होतं कम्प्युटर बद्दल. ए, काय करतोयस तू?
रोज रोज तेच खाऊन कंटाळलोय रे, म्हणून काहीतरी स्पेशल भात आणि कढी करत होतो. ते जाऊ दे रे, तू बोल, काय विचारायचं होतं तुला?
दारावरती एक इंटरनेट सेल्समन आलेला, त्याने सीडला एक फ्लायर दिलंय, पण त्या गोष्टी काय आहेत ते मला माहित नाही. सीड म्हणाला की त्याच्याकडे आधीच एक इंटरनेट कनेक्शन आहे आणि ते फ्लायर पाहून काय ते कळवतो. मग ते कशाबद्दल बोलत होते?
मला तो फ्लायर दाखवशील का?
मला वाटलेलंच तू ते मागशील, म्हणूनच मी ते सोबत आणलंय.
हम्म. मिरी, कम्प्युटरला इंटरनेटच्या अद्भुत जगाशी जोडण्यासाठी इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरची आवश्यकता असते. यासाठी टेलिफोन लाईन, वायरलेस अँटेना आणि फायबर ऑप्टिक केबल यासारखी साधने आपल्याला इंटरनेटला जोडणारे माध्यम I S पीच्या रूपाने पुरवतात.
ते ठीक आहे, पण हे सगळं काय आहे? मला तर काही समजत नाही बघ.
हम्म, तुला मी हे नीट समजावून सांगतो मिरी. खाली सांडलेले तांदूळ आपल्याला पुन्हा या बॉक्समध्ये ठेवायचे आहेत. आधी ते करून घे, मगच मी तुला कसं ते सांगेन.
ठीक आहे.
हे बघ मिरी, ते तांदूळ या कोनात टाक. आता ते तांदूळ कसे पडतात ते बघ. हे अगदी इंटरनेटवरील डेटाच्या प्रवाहासारखंच आहे. याला बँडविड्थ म्हणतात. हम्म.
आता बघ, मी असं करतो तेव्हा तांदळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतो आणि I S P डेटाच्या बाबतीतही हेच करतात. त्यामुळे तुम्ही जितके पैसे द्याल तेवढी बँडविड्थ ते तुम्हाला देणार.
अच्छा, हे असं आहे का?
जसे तू काही तांदूळ बाहेर सांडलेस त्याचप्रमाणे इंटरनेटवरती पॅकेटद्वारा डेटाची देवघेव करताना होणाऱ्या डेटा लॉसच्या प्रमाणावर I S P जज केला जातो. तसं पाहता इंटरनेटद्वारे प्रवाहित होताना I S पीचे एक टक्कापेक्षाही कमी पॅकेट लॉस होतात.
आता मला बरोबर समजलं तिरी. जितका जास्त डेटा लॉस तितकाच इंटरनेट वापरताना त्रास होतो, बरोबर?
बरोबर.
पण तिरी, इंटरनेटवरती किती प्रमाणात डेटा ट्रान्सफर व्हावा याला काही मर्यादा आहे का?
आहे ना. इंटरनेटसाठी डेटाची अमर्याद देवघेव असणारे भरपूर प्लॅन्स आहेत. पण मिरी, हे प्लॅन्स खूप महागडे असतात आणि बऱ्याच वापरकर्त्यांना याची गरजही नसते.
म्हणजे माझ्या बजेटमध्ये बसणाराच प्लॅन मला निवडला पाहिजे. पण माझा वापर पाहता मी बँडविड्थचं प्रमाण आणि डेटा ट्रान्सफरचं प्रमाण यापैकी एकाला प्राधान्य दिलं पाहिजे.
बरोबर. आणि जेव्हा सीड त्या सेल्समनला मी प्लॅन वाचून सांगतो असं म्हणाला तेव्हा त्याचा अर्थ तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होता.
ए, तू सध्या जो काही विचार करतोयस तो प्रत्यक्षात करायचा विचारही करू नकोस. चल आता थोडंसं खाऊन घेऊ.